अकोला शहरामध्ये जिजाऊंचं जे स्मारक आहे तो खरं म्हणजे शहराचा एक महत्त्वाचा अस्मितेचा आणि मानाचा मुद्दा असायला पाहिजे, सर्व पुरोगामी विचारांच्या चळवळींसाठी आणि सर्व पक्षाच्या स्त्रियांसाठी सुद्धा. पण गेली 20 वर्ष जिजाऊ स्मारकाची अत्यंत वाईट अवस्था आहे, जी किती वाईट अवस्था आहे हे आपण आत्ता पाहिलेलं आहे. आतल्या सगळ्या फरशा उखडलेल्या आहेत, आतमध्ये घाण केलेली आहे, त्याचे दरवाजे तुटलेले आहेत आणि बाहेरची ही अवस्था आपण सगळ्यांनी पाहिली आहे. गेले 20 वर्ष सत्तेत असलेल्या लोकांना, विशेषतः जे निवडणुका आल्यावरती फक्त जिजाऊंचा उल्लेख करतात अशी लोकं सत्तेत असताना सुद्धा त्यांना या स्मारकाकडे लक्ष देणं जमलेलं नाही आहे. त्यामुळे आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिजाऊंना आदरांजली म्हणून आणि त्यांच्या सन्मानासाठी म्हणून जिजाऊ स्मारकाच्या स्वच्छतेची मोहीम हाती घेतली होती. ही मोहीम आम्ही सातत्याने चालू ठेवणार आहोत. आज आम्ही बांधकाम खात्याला आणि शासनाला इशारा देतोय की 19 फेब्रुवारीपर्यंत त्यांनी जर स्मारकाची डागडुजी केली नाही, नूतनीकरण केलं नाही तर वंचित बहुजन आघाडीतर्फे रथयात्रा काढली जाईल आणि अकोल्याच्या सगळ्या वेगवेगळ्या भागांमध्ये जाऊन आम्ही प्रत्येक नागरिकाकडनं फक्त 5 रुपये मागणार आहोत, ज्याच्यातनं ह्याचं शहरामध्ये जिजाऊंचं जे स्मारक आहे तो खरं म्हणजे शहराचा एक महत्त्वाचा अस्मितेचा आणि मानाचा मुद्दा असायला पाहिजे, सर्व पुरोगामी विचारांच्या चळवळींसाठी आणि सर्व पक्षाच्या स्त्रियांसाठी सुद्धा. पण गेली 20 वर्ष जिजाऊ स्मारकाची अत्यंत वाईट अवस्था आहे, जी किती वाईट अवस्था आहे हे आपण आत्ता पाहिलेलं आहे. आतल्या सगळ्या फरशा उखडलेल्या आहेत, आतमध्ये घाण केलेली आहे, त्याचे दरवाजे तुटलेले आहेत आणि बाहेरची ही अवस्था आपण सगळ्यांनी पाहिली आहे. गेले 20 वर्ष सत्तेत असलेल्या लोकांना, विशेषतः जे निवडणुका आल्यावरती फक्त जिजाऊंचा उल्लेख करतात अशी लोकं सत्तेत असताना सुद्धा त्यांना या स्मारकाकडे लक्ष देणं जमलेलं नाही आहे. त्यामुळे आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिजाऊंना आदरांजली म्हणून आणि त्यांच्या सन्मानासाठी म्हणून जिजाऊ स्मारकाच्या स्वच्छतेची मोहीम हाती घेतली होती. ही मोहीम आम्ही सातत्याने चालू ठेवणार आहोत. आज आम्ही बांधकाम खात्याला आणि शासनाला इशारा देतोय की 19 फेब्रुवारीपर्यंत त्यांनी जर स्मारकाची डागडुजी केली नाही, नूतनीकरण केलं नाही तर वंचित बहुजन आघाडीतर्फे रथयात्रा काढली जाईल आणि अकोल्याच्या सगळ्या वेगवेगळ्या भागांमध्ये जाऊन आम्ही प्रत्येक नागरिकाकडनं फक्त 5 रुपये मागणार आहोत, ज्याच्यातनं ह्याचं अकोला शहरामध्ये जिजाऊंचं जे स्मारक आहे तो खरं म्हणजे शहराचा एक महत्त्वाचा अस्मितेचा आणि मानाचा मुद्दा असायला पाहिजे सर्व पुरोगामी विचारांच्या चळवळींसाठी आणि सर्व पक्षाच्या स्त्रियांसाठी सुद्धा. पण गेली 20 वर्ष जिजाऊ स्मारकाची अत्यंत वाईट अवस्था आहे, जी किती वाईट अवस्था आहे हे आपण आत्ता पाहिलेलं आहे. आतल्या सगळ्या फरशा उखडलेल्या आहेत, आतमध्ये घाण केलेली आहे, त्याचे दरवाजे तुटलेले आहेत आणि बाहेरची ही अवस्था आपण सगळ्यांनी पाहिली आहे. गेले 20 वर्ष सत्तेत असलेल्या लोकांना, विशेषतः जे निवडणुका आल्यावरती फक्त जिजाऊंचा उल्लेख करतात अशी लोकं सत्तेत असताना सुद्धा त्यांना या स्मारकाकडे लक्ष देणं जमलेलं नाही आहे. त्यामुळे आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिजाऊंना आदरांजली म्हणून आणि त्यांच्या सन्मानासाठी म्हणून जिजाऊ स्मारकाच्या स्वच्छतेची मोहीम हाती घेतली होती. ही मोहीम आम्ही सातत्याने चालू ठेवणार आहोत. आज आम्ही बांधकाम खात्याला आणि शासनाला इशारा देतोय की 19 फेब्रुवारीपर्यंत त्यांनी जर स्मारकाची डागडुजी केली नाही, नूतनीकरण केलं नाही तर वंचित बहुजन आघाडीतर्फे रथयात्रा काढली जाईल आणि अकोल्याच्या सगळ्या वेगवेगळ्या भागांमध्ये जाऊन आम्ही प्रत्येक नागरिकाकडनं फक्त 5 रुपये मागणार आहोत, ज्याच्यातनं ह्याचं नूतनीकरण शक्य होईल. याचा पुढचा निर्णय हा शासनाने घ्यायचा आहे.
केला महाराष्ट्र चिरायू.